बातमी बुलढाण्यामधून. बुलढाण्याच्या केसगळतीला आता एक धक्कादायक वळण मिळालेलं आहे. केसगळतीनंतर आता नखगळती लागलेली आहे. आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप करण्यात आलाय. परिसरामध्ये यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शेगाव तालुक्यातील केसगळती प्रकरणाला गंभीर वळण लागले. केस गळतीनंतर आता नखगळती पाहायला मिळत आहेत. केस गळती झालेल्या रुग्णांची आता नखं गळलेली आहेत. केस गळती झाल्याचंही नखं कमजोर होऊन विद्रूप झालेली नखं गळून पडतायत. आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा नागरिकांनी मात्र आरोप केलाय आणि यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रफुल्ल खंडारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, बुलढाण्यामध्ये केस गळती झाली, आता नखं देखील गळू लागलेली आहेत आणि या सगळ्या प्रकाराबाबत नागरिकांमध्ये रोष आहे, तरी देखील प्रशासन दखल घेत नाहीये असं नागरिकांचं म्हणणं आहे. प्रफुल्ल.
तेजस, प्रकरण अत्यंत गंभीर आहे. आपल्याला माहित आहे गेल्या काही दिवसांपूर्वी शेगाव तालुक्यातीलच नव्हे तर आणखी चार तालुक्यामध्ये ही केस गळती जी आहे ती सुरू झाली होती. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर आरोग्य यंत्रणेनं या संपूर्ण केस गळती प्रकरणाची दखल घेतली, गावामध्ये दाखल झाले विविध पथके या ठिकाणी आरोग्य यंत्रणेचे I C M R सारख्या टीम ज्या आहेत संस्थेच्या त्या गावामध्ये पोहोचल्या, त्यांनी रक्ताचे नमुने घेतले, केसांचे नमुने घेतले, शरीरातील जे त्वचा आहे त्याचे देखील नमुने घेतले. मात्र हे संपूर्ण केस गळती कशामुळे झाली अजूनही अधिकृतपणे I C M R कडून जाहीर करण्यात आलेलं नाहीये. बुलढाणा जिल्ह्याचे खासदार जे आहेत, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आहेत, त्यांनी एका प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सेलेनियमचं प्रमाण या संपूर्ण रुग्णांच्या शरीरामध्ये वाढलं होतं, त्यामुळे हे केस गळती होत असल्याचं सांगितलं होतं. मात्र नेमकं खरं कारण जे आहे त्या सेलेनियम त्याच्या शरीरात का गेलं हे सांगणं मात्र जाणीवपूर्वक आरोग्य यंत्रणेनं देखील टाळलं होतं. त्या दुसऱ्या बाजूला संशोधक जे ज्येष्ठ संशोधक आहेत हिम्मतराव बाविस्कर, त्यांनी स्वतःचा पैसा खर्च करून त्या ठिकाणी संशोधन केलं होतं आणि सांगितलं होतं की हे जी केस गळती आहे ही केस गळती तेथील लोकांनी खाल्लेल्या गव्हामधून झालेली आहे. जे राशनचा गहू त्यांच्या गावात पोहोचला तो राशनचा गहू हरियाणा आणि पंजाब या दोन राज्यांमधून आला होता आणि या ठिकाणाहून हा गहू आला होता ते ठिकाण शिवालिक टेकड्यांचं होतं आणि तिथं मोठ्या प्रमाणावर सेलेनियम त्या दगडांमध्ये आहे. त्या खडकातलं सेलेनियम गव्हामध्ये आलं आणि गव्हात हा गहू जो आहे त्या गावात पोहोचला राशनच्या धान्याच्या माध्यमातून आणि नंतर त्यांच्या शरीरामध्ये सेलेनियम पोहोचलं. मात्र I C M आरचा जो काही अहवाल सध्या तयार झाला होता तो अद्यापही बाहेर काढलेला नाहीये. त्यानंतर संपूर्ण आरोग्य यंत्रणेनं या संपूर्ण केस गळती प्रकरणाच्या रुग्णांना वाऱ्यावर सोडलं होतं. मात्र आता यामध्ये गंभीर जे नवीन प्रकार जो या ठिकाणी समोर आलेला आहे त्यामध्ये आता लोकांच्या नखांची देखील गळती सुरू झालेली आहे. त्यामुळे या नेमकं रुग्णांच्या बाधितांच्या शरीरामध्ये काय घडतंय याचा आता पत्ता लागायला कारण नाही आहे. गावकरी मोठ्या प्रमाणावर दहशतीमध्ये आहे. आरोग्य यंत्रणा केस गळतीच्या वेळी औषध उपचार केले, ज्यांचे केस गळाले होते त्यांना केसही आले. मात्र आता नवीन प्रकार जो हा उद्भवल्यामुळे गावकरी संभ्रमामध्ये आहेत, आरोग्य यंत्रणेवर रोष व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता आरोग्य यंत्रणा खऱ्या अर्थानं नेमकं केस गळती का झाली होती अधिकृतपणे जाहीर केलं पाहिजे होतं. त्याचा मेन सोर्स जो आहे, मुख्य स्रोत जो आहे तो स्रोत जाहीर करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आता नख गळती नेमकी कशामुळे होते हे देखील आता आरोग्य यंत्रणेने सांगितलं पाहिजे, कारण की आरोग्य यंत्रणा बऱ्याचशा ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट केल्यात, बरेचसे नमुने जे आहेत ते घेऊन गेलेले आहेत, त्यानंतरही या गावाला या संपूर्ण भयातून मुक्तता मिळालेली नाही आहे. त्यामुळे तेजस अत्यंत गंभीर प्रकरण आहे.
अगदी
आरोग्य यंत्रणेनं या ठिकाणी गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. जर यातून बरंच काही वेगळं घडलं, विपरीत परिणाम जर का शरीरावर झाला, आणखी काही तिसरं यातून निघालं तर निश्चितच आरोग्य यंत्रणेला यामध्ये दोष द्यावा लागेल.
अगदी त्यामुळे प्रशासनाने या सगळ्या प्रकारावरती लक्ष देणं गरजेचं आहे आणि योग्य तो तोडगा काढणं देखील गरजेचं आहे अशी ग्रामस्थांनी देखील मागणी केली आहे. धन्यवाद प्रफुल्ल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील आपण वेळोवेळी जाणून घेऊ.